नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्याला जीवनामध्ये अनेक वेळेला असे वाटते की माझे काहीच होत नाही, सगळेजण पुढे जात आहेत आणि मी मागेच राहिलो आहे. अशा वेळेला मन खचते, निराशा येते, आपण स्वतःला दोष देतो. कधी अपयशामुळे, कधी इतरांशी स्वतःची तुलना केल्यामुळे, तर कधी आयुष्याच्या संघर्षांनी दमल्यामुळे आपल्याला वाटते की सगळे प्रयत्न करूनही माझे काहीच होत नाही, आपल्यातच काहीतरी कमी आहे. या नकारात्मक विचारांनी मनामध्ये निराशा, आत्मविश्वासाची कमतरता आणि निरुत्साह भरून राहतो. पण खरे तर ही अवस्था आपल्या आतल्या शक्तीपासून आपल्याला दूर नेणारी असते. अशा वेळेला महाराजांसारख्या दिव्य शक्तीचे स्मरण, त्यांची शिकवण आणि त्यांचे आश्वासन आपल्याला नव्याने उभे राहायला मदत करते. महाराजांची शिकवण आहे की चिंता नको, चिंतन कर, तुझेही सर्व काही योग्यच होईल. त्यांच्या वचनामध्ये इतकी ताकद आहे की निराश मनालाही नवीन दिशा देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की माझे काहीच होत नाही, मी अपयशी आहे असे वाटणाऱ्या मनामागे नेमके काय विचार असतात, हे विचार का येतात आणि स्वामींच्या शिकवणीतून आपण अशा नकारात्मक विचारांवर कशी मात करू शकतो. अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती सुरुवात आहे. कोणताही मोठा यशस्वी माणूस पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी झालेला नाही. अपयश हे जीवनातील एक टप्पा आहे, पण अंतिम सत्य नाही. जेव्हा सगळ्या वाटा थांबतात तेव्हा स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. माझे काहीच होत नाही या नकारात्मक भावनेतून जर बाहेर यायचे असेल तर सर्वप्रथम आपली तुलना थांबवा आणि स्वतःवरचा विश्वास वाढवा. त्याचे झाले, माझे नाही अशी तुलना आपल्या आत्मविश्वासाचा नाश करते. स्वामींची शिकवण आहे की प्रत्येकाचे कर्म वेगळे आहे, प्रवास वेगळा आहे आणि वेग वेगळा असतो. काहींना जीवनामध्ये गोष्टी लवकर मिळतात तर काहींना उशीर लागतो. तुलना केल्याने आपण स्वतःचे मूल्य कमी समजतो. नकारात्मक विचार बंद करा. नकारात्मक विचार हे अपयशाचे मूळ आहे. मला नाही जमणार, माझे नशीबच वाईट आहे, काही उपयोग नाही, या विचारांनी आपला आत्मविश्वास खचतो. शब्दांचे सामर्थ्य प्रचंड असते. जर आपण सतत नकारात्मक बोलत राहिलो तर आपले आयुष्यही तसेच वळते. म्हणूनच स्वामींनी नामस्मरण करा असा सर्वश्रेष्ठ उपाय सांगितलेला आहे. श्री स्वामी समर्थ हे फक्त नाम उच्चारण नाही, तर ते आपल्या आत्म्याचे संरक्षण आहे. जेव्हा आपले मन निराश, हतबल आणि थकलेले असते तेव्हा नामस्मरण करावे. स्वतः तुम्ही अनुभव घ्या की आपले मन कसे शांत होते, आपली ऊर्जा कशी वाढते. स्वामींच्या नावात अशी शक्ती आहे की आपल्यातली अस्वस्थता संपूर्णपणे नष्ट होते आणि सकारात्मकता निर्माण होते. स्वामींवर निस्सीम श्रद्धा ठेवा. सर्व काही नीट होईल, पण थोडा संयम ठेवावा लागतो. आपले आजचे अपयश उद्याचे यश घडवण्यासाठीची तयारी असते. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण, त्यांची सेवा उपासना, सकारात्मक विचार आणि सकारात्मक संगती हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपले मन थकलेले असते, संयम ढासळलेला असतो, तेव्हा नामस्मरण करा, स्वामींची सेवा करा. यश मिळवणे हे फक्त बाह्य मेहनतीवर नाही, तर आपल्या अंतरात्म्याच्या श्रद्धेवरही अवलंबून असते. अपयश आल्यावर स्वतःवरचा विश्वास आणि स्वामींवरची श्रद्धा टिकून ठेवा. प्रत्येक दिवस नवीन शक्यता घेऊन येतो. आज नसेल तर उद्या यश नक्की आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचन नेहमी लक्षात ठेवावे. जेव्हा आपल्या जीवनामध्ये अपयश येत असते, सगळे काही कोसळल्यासारखे वाटते, तेव्हा स्वामींचे हे अभयवचन आपले आयुष्य बदलू शकते. हा विश्वास ठेवा.
प्रत्येक वेळेला जेव्हा मनामध्ये निराशा येते तेव्हा स्वतःला असे सांगत राहा की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मग मी कसा हरू शकतो. तुम्ही तुमचे कर्म करत राहा आणि त्याचे फळ स्वामींवर सोपवा. आपले कर्म जर प्रामाणिक असेल तर फळ ही योग्य वेळी मिळतेच. प्रामाणिकपणा आणि संयम या दोन गोष्टी जर आपण पाळल्या तर स्वामी आपल्या आयुष्यामध्ये जे हवे ते योग्य वेळी नक्कीच देतात. गरज आहे ती धैर्याने चालत राहण्याची. जेव्हा आपण मनापासून स्वामींना हाक मारतो, स्वामी मला काहीच समजत नाही, मार्ग दाखवा, तेव्हा ते निश्चित कोणा ना कोणाच्या रूपाने किंवा अंतर्मनामधून उत्तर देतात. सतत अपयश येत असेल तर आत्मपरीक्षणही करावे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्यातून शिकावे, सुधारावे आणि पुढे जावे. माझे काही होत नाही असे म्हणण्याऐवजी माझ्याकडून काही चुकते आहे का असा प्रश्न स्वतःला विचारावा. कधीकधी आपण ज्या मार्गावर चाललो आहोत तो आपल्यासाठी योग्य आहे का हे तपासणेही आवश्यक असते. जे काम आपल्याला आतून आनंद देते ते करायला शिका. काही वेळेला आपण खूप घाई करतो, पण स्वामींची शिकवण सांगते की प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच घडते. आपले यशही निश्चित आहे. म्हणूनच धैर्य आणि श्रद्धा ठेवावी, स्वामींचे नामस्मरण करावे. कधीकधी यश उशिरा मिळते, म्हणजेच योग्य वेळी योग्य गोष्टी घडतात. बऱ्याच लोकांचे पहिले वाक्य हेच असते की माझे काहीच होत नाही, म्हणजे माझ्यातच काहीतरी कमी असेल. हा विचार आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. स्वतःवरचा अविश्वास म्हणजे अपयशाला आमंत्रण. या नकारात्मक विचारांवर उपाय म्हणजे दररोज सकाळी स्वतःशी तीन सकारात्मक वाक्य बोला. मी प्रयत्नशील आहे, मी योग्य मार्गावर आहे, मी यशस्वी आहे. दुसऱ्याचे यश बघून स्वतःला कधी कमी लेखू नका. सगळ्यांच्या यशाचे वेळापत्रक वेगळे असते. तुम्ही शंभर टक्के देत असाल पण तुमचा क्षण अजून आला नसेल. लहान गोष्टींमध्ये यश शोधा. मोठे यश नसले तरी तुम्ही रोज उठता, प्रयत्न करता, हेच यश आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी स्वतःचे कौतुक करा. मी आज हार मानली नाही, मी शांतपणे विचार केला, मी रडूनसुद्धा सावरलो. अपयशामधूनही शिकत राहावे. अपयश आल्यानंतर आपला संयम वाढला का, आपल्या चुका लक्षात आल्या का, आपण नव्याने कशी सुरुवात करू शकतो याकडे लक्ष द्यावे. सगळे संपले, माझे काहीच होणार नाही असे विचार मनात आले की एक दीर्घ श्वास घ्या, थांबा आणि फक्त हे बोला की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी हरणार नाही. स्वामींनी कधीही हार मानायला शिकवले नाही, कारण त्यांच्या शिकवणीमध्ये श्रद्धा, सबुरी आणि सातत्य याला खूप महत्त्व आहे. माझे काहीच होत नाही असा विचार करणे हीच आपल्या प्रयत्नांची कमी आहे. संकटे आली की आपणच स्वतःवर शंका घेऊ लागतो, चिंताग्रस्त होतो. पण अशा वेळेला शंका नको, चिंतन करा. आपण आपल्या अवस्थेमधून कसे बाहेर पडू शकतो, आपल्याला यश कसे मिळेल याचे चिंतन करा. सेवा उपासना वाढवावी. प्रत्येक अडचण एक परीक्षा असते आणि त्या परीक्षेला पार करण्याचे सामर्थ्य स्वामी आपल्याला देतात. त्यामुळे प्रयत्न थांबवू नका, तेच यशाचे खरे दार उघडतात. आज जर तुमच्या जीवनामध्ये अंधार असेल तर तो कायमचा नाही हे लक्षात ठेवावे. या जगामध्ये हजारो लोकांनी स्वामींच्या आशीर्वादाने अंधारातून प्रकाशात यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हीही त्यांच्यातलेच आहात. स्वतःला दोष देणे थांबवा. छोटे का होईना पण एक पाऊल पुढे टाका. माझे काहीच होत नाही अशा नकारात्मक विचारांशी लढण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करा. सकाळी उठताच सकारात्मक विचारांनी दिवसाची सुरुवात करा.
मी प्रयत्न करतो आहे आणि मी यशस्वी होणारच हे मनामध्ये ठसवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करा. याने मन शांत होईल. स्वतःवर विश्वास ठेवा. जगामध्ये कोणीही कायम अपयशी नसतो. काही वेळेला फक्त यशाची वेळ थोडी उशिरा येते. आपण आपले विचार बदलले तर परिस्थितीही नक्कीच बदलते. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण स्वामींना अशक्य असे काहीच नाही. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.